शुभ सकाळ सर्व ताईंचं दादांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर आहे ना आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. योग दिवसाच्याही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्त हेल्दी खा आणि हेल्दी राहा. एक जानेवारीला ना मी ठरवलेलं की रोज चालायला जायचं, कमीत कमी अर्धा तास तरी चालायचं. आणि त्यानुसार आहे ना थोडे दिवस मी चालायला जातही होते, पण आहे ना त्यानंतर थोडा खंड पडत गेला आणि मग जसं जमेल तसं मी चालायला जात राहिले. आता भरपूर दिवस झालं चालायला गेलेलं नाही, त्यामुळं म्हटलं आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे तर त्या दिवसापासून तरी रोज चालायला जाऊया. त्यानुसार आज पाऊण तास तरी चालून आलेली आहे आणि आवर आवरून आहे ना आता फुलं तोडायला आली आहे. मस्त अशी स्वस्तिकची फुलं तोडलेली आहेत आणि एक लिंबूही मिळालं. आणि आता रांगोळी काढून घेते. मला असं वाटतं की ना माझी खूप घरामध्ये हालचाल होती आहे, मी भरपूर काम करते, त्याच्यामुळं मला व्यायामाची काय आवश्यकता नाही. पण आहे ना तेवढंसं काही पुरेसं नाही, त्यासाठी ना अर्धा तास तरी कमीत कमी चालायलाच हवं आणि प्रत्येकाने चालायला हवं. त्यामुळे की नाही सलग व्यायाम केलेला शरीरासाठी जास्त फायदेशीर असतो. त्याच्यामुळं मग आजपासून चालायला चालू केलेलं आहे. तुळशीला पाणी घालून आहे ना आता मी ही रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळीचे छापच उमटवलेले आहेत. डार्क कलर खाली असतील तर त्याच्यावरती व्हाईट कलर चांगला वाटतो आणि मग रांगोळी उठून दिसते, त्याच्यामुळं अशी ही रांगोळी काढलेली आहे आणि असे छाप उमटवलेले आहेत. सकाळच्या गडबडीच्या वेळेस आहे ना असं छाप उमटवलेले पटकन रांगोळी होते आणि वेळही लागत नाही, त्याच्यामुळे ना अशी रांगोळी काढून घेतलेली आहे मी. उंबऱ्याच्या मध्ये ना हे स्वास्तिक काढलेले आणि उंबऱ्याचं पूजनही करून घेतलेले आणि आता देवपूजा करून घेते. सकाळपासून चहा पाणी वगैरे झालेले, आता देवपूजा झाली की मग स्वयंपाकाला लागायचे, कारण मुलांना आहे ना लवकरच भूक लागते, त्याच्यामुळे ना स्वयंपाकाला लवकरच लागणार आहे. आज शनिवारही आहे आणि शनिवारचा ह्यांचा उपवास असतो. मुलाला पनीर खायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी रात्रीच पनीर आणलेले. घरी काय पनीर बनवलेलं नाही, विकतचं पनीर आणलेले. तर पहिल्यांदा मी पनीरची भाजी बनवलेली आहे. आणि आता आहे ना ह्या मिरच्या आणलेल्या आहेत, ह्या मिरच्याचं मी काहीच केलं नव्हतं, तर आता ह्या मिरच्याची भजी बनवायला लागलेली आहे. खूप दिवसांपासून भजी बनवलेली नव्हती अशा मिरचीचे मी, तर आज मी अशा मिरचीची भजी बनवायला लागली आहे. त्यासाठी आता ही मिरची धुवून घेतलेली आहे आणि इकडं भाज्याही तयार झालेल्या आहेत.
पनीरची भाजी शिजलेली, त्याच्यामुळे आता गॅस बंद करून झाकून ठेवलेली आहे आणि भातही तयार झालेला आहे, त्यामुळे त्याचाही गॅस बंद केलेला आहे. आणि आता भज्याची तयारी करून घेते.
ही मिरची ना मी धुवून घेतलेली आहे आणि ना खूप मोठी मिरची आहे, त्याच्यामुळे ना दोन भाग करून घेते. हे असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि अशी मधून आहे ना कापून घेते आणि ह्यातले जे बी आहेत ना ते काढून घेते पहिल्यांदा. तर आता ह्या सगळ्या मिरच्यांचे ना बी असे बी काढून घेते आणि दोन भाग करून घेते. हे असं कापल्यामुळे ना जे पीठ असेल ना ते आतमध्ये जाईल आणि मग मिरचीची चव लागेल, नाही तर ना नुसती मिरची अखंड असेल ना तर मिरचीची चव लागत नाही. त्याच्यामुळे ना मी अशी ही कापून घेतलेली आणि असा हे काप दिलेला आहे. आणि ना ह्यातले हे सगळे असे बी काढून घेतलेले आहेत. आता ह्या सगळ्या मिरच्या आहे ना कापून घेते. मिरच्या आहेत ना ह्या सगळ्या माझ्या इतक्या अशा कापून झालेल्या आहेत आणि ना ह्या आतमधून आहे ना बी काढलेले आहेत. आणि आता मी हे सैंधव मीठ घेतलेले, तर ह्या मिरच्यांच्या आहे ना आतमधून आता मी हे मीठ लावून घेते. हे असं लावून घेते, जास्त नाही, थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे की नाही भज्यांची चव अजून चांगली लागेल. त्यासाठी मी हे सैंधव मीठ घेतलेले आणि आता ते लावून घेणार आहे. आता सगळ्या मिरच्यांना आहे ना मी असं आतून लावून घेते हे सैंधव मीठ. एकदम थोडा थोडा हात पुसायचा, म्हणजे ना भज्याची चव अजून मिरची खाल्ली जाते आणि चव चांगली लागते. नाहीतर ना फक्त वरचा लेयरच खाल्ला जातो आणि आत मिरची काढून टाकली जाते असंही होतं. त्याच्यामुळे ना ही मी मीठ लावलेले. ह्याला हे असं सगळ्या मिरच्यांना आता ना मी हे मीठ लावून घेते. मिरचीची भजी बनवण्यासाठी ना आता मी हे घेतलेले आहे डाळीचं पीठ. ह्या डाळीच्या पिठामध्ये टाकले आता ही अर्धा चमचा हळद, एक चमचा भर जिरे हे टाकलेले आणि एक चमचा भर ओवा टाकलेला आहे. आणि ना हे तीळ घेतलेले मी, तीळही भज्यामध्ये छान लागतं, त्याच्यामुळे आता मी हे तीळ टाकायला लागलेली आहे. हिरवी मिरची आणि लसणाची ही मी पेस्ट बनवलेली आहे, ती टाकते कारण ही मिरची काय जास्त तिखट नसते. भजी छान होण्यासाठी ना आणि जरा झणझणीत होण्यासाठी हिरवी मिरची आणि ही लसणाची पेस्ट टाकलेली आहे. थोडंसं आहे ना हे लाल तिखट घेतलेले आहे, कलर छान येण्यासाठी थोडंसं लाल तिखट घातलेले आणि ना ही वरून अशी कोथिंबीर घातलेली आहे. भजी आहेत म्हणजे कोथिंबीर तर पाहिजेच. आणि हे ना आवश्यकतेनुसार मीठ.
आणि हे एक चमचा भर आहे ना तांदळाचं पीठ आहे ना, त्याच्यामुळे ना भजी थोडी कडक होतात, त्यामुळे ना हे तांदळाचं पीठ घातलेले. आणि आता हे पीठ भिजवून घेते. पीठ आहे ना आता माझं भिजवून झालेलं आहे आणि असं पीठ भिजवलेलं आहे मी. आणि ना ह्या मिरच्यांनाही मीठ लावलेलं आहे. आता आहे ना ही मिरची आहे ना अशी ह्या पिठामध्ये बुडवते. भजी ना कडक होण्यासाठी ना एक चमचाभर तेल आहे ना मी ह्या पिठामध्ये टाकलेलं आहे. उकळलेलं तेल मी ह्या पिठामध्ये टाकलेलं आहे. आणि आता भजी टाकून घेते उरलेली. आणि सगळ्या बाजूने ना असं मिरचीला आहे ना पीठ लावून घेतलेले. कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलेले आणि आता ही मिरची ना मी पिठात जी बुडवलेली आहे ती अशी तेलामध्ये टाकून घेते. अशी भजी तळून झालेली आहे छान कुरकुरीत. आता उरलेली भजी तळून घेते.
आणि भजी करताना एक टिप्स सांगते की ज्या हाताने आपण मिरचीला मीठ लावतो ना तो हात चेहऱ्याला कुठेही लावायचा नाही, कारण शेवटी ती मिरची आहे तिखट असते, त्याच्यामुळे चेहऱ्याची वगैरे आग होऊ शकते. तर चला आता स्वयंपाक झालेला आहे, जेवायला वाढून घेते.